वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत सांगोला रोड परिसरात पाण्याच्या टाकीचे भूमिपूजन काही वर्षांपूर्वी झाले होते. हे काम पूर्ण व्हावे यासाठी माजी नगरसेवक वामनतात्या बंदपट्टे यांनी माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा करून अखेर 2 फेब्रुवारी 2024ला संपूर्ण टाकीचे काम व परिसरातील टाकण्यात आलेल्या वितरण नलिका या सर्व कामांचा लोकार्पण सोहळा माननीय प्रशांतरावजी परिचारक यांच्या हस्ते पार पाडला. या कामामुळे बनसोडे मळा, राऊतमळा, ITI, Date मंगल कार्यालय या सर्व परिसरातील नागरिकांचा पाण्याचा प्रश्न कायमचा सुटला असून या भागातील सर्व महिला व नागरिकांनी माजी नगरसेवक वामन तात्या बंदपट्टे व नगरसेवक बसवेश्वर देवमारे यांचे आभार मानले. सदरच्या या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थित माजी नगरसेवक इब्राहिम बोरी, माजी नगरसेवक राजू सरबगोड, माजी नगरसेवक अमोल डोके, माजी नगरसेवक कृष्णा वाघमारे, माजी नगरसेवक संजय निंबाळकर, रामभाऊ माळी, अरुण देवमारे, सुखदेव माने, बालाजी प्रक्षाळे यांच्यासह या परिसरातील सर्व महिला व नागरिक उपस्थित होते.
बनसोडे मळा, राऊत मळा, ITI परिसर, दातेमंगलच्या पाठीमागचा परिसर, या भागातील सर्व वडीलधारी मंडळी, रहिवासी, माता भगिनी, आमचे प्रमुख सगळे सहकारी तात्या, अमोल, इब्राहिमभाई, बजरंग, राजाभाऊ, संजय, सर्व आमचे नगरसेवक, नेमकं पुन्हा अजून कृष्णा राहिला, पिंटू अभ्यंकर, सर्व नगरसेवक उपस्थित, पंढरपूर शहरातील सर्व प्रमुख पदाधिकारी आणि तरुण सहकारी मित्र. आता गोरे मॅडम म्हणलं ते खरं आहे की खिडकीतनं टाकी दिसत होती, कारण 1918 सालचं ह्याचं इस्टिमेट होतं. वैशिष्ट्यपूर्ण योजना त्यावेळेस राज्य सरकारने 5 कोटी रुपये निधी आम्हाला आमदार म्हणून दिला होता. त्याच्यामधून आपण वैशिष्ट्यपूर्णमधनं तिथली एक पाण्याची टाकी ही प्रस्तावित केल्यानंतर ह्या भागात बऱ्याच दिवसापासूनच अडचण पाण्याची होती. बिडारी बंगल्यापर्यंतचा परिसर हा, इकडचा हा जो परिसर आहे तो पंढरपूर शहराची हद्द आहे, त्याच्या पलीकडचा परिसर आहे तो कासेगावची हद्द आहे. तर मागच्याच 2 महिन्यापूर्वी मी कासेगाव परिसरात तिथे सुद्धा एक पाण्याची टाकी, पाईपलाईन त्या भागातल्या रहिवाशांकरता पाण्याचं नियोजन केलं. तसं ह्या भागातलं नियोजन मी हातात घेतलं. 18-19 सालामध्ये ह्याला पैसे दिले, काम सुरू झालं, काम व्हायला लागलं, परत कोविड सुरू झाला. कोविडमध्ये जवळजवळ वर्ष दीड वर्ष सगळी कामं थांबली. निधीची तरतूद पुन्हा केली आणि लक्षात आलं की ह्या टाकीमध्ये टाकी भरण्याकरता पाणी ज्या क्षमतेनं यायला पाहिजे ते येत नाही.
आपण काय सर्वसामान्य माणसं, तुम्ही काय मी काय, आपण सगळेजण आयुष्यामध्ये एकदाच घर बांधतो. शहरामध्ये जागेच्या किमती मोठ्या आहेत, खूप आहेत, म्हणून नाईलाज म्हणून लोक बाहेर येतात. ते काय एकट्या पंढरपूरमध्ये नाही, जगात सगळीकडेच मूळ गाव आणि त्या गावाच्या परिसरामध्ये वाढणारी उपनगर हे चित्र आपल्याला अगदी मुंबई पुण्यापासून बघायला मिळतं. आणि मग आपण जसं जसं बाहेर सरकतो तशा तशा सेवा सुविधा कमी मिळतात. पण आपल्याला घर बांधत असताना 2-3 मूळ अपेक्षा असतात. एक रस्ता असावा, दुसरं सांडपाणी जाण्याची व्यवस्था असावी, तिसरं पावसाचं पाणी गटरे जाण्याकरता गटारी असाव्यात, पिण्याचं पाणी असावं, दिवाबत्ती असावी. ह्या 4-5 प्रमुख गोष्टी आहेत. परंतु गेल्या 15-20 वर्षामध्ये पंढरपूर शहर एवढं झपाट्यानं वाढायला लागलं की गाव वाढण्याची म्हणजे त्याची गती आणि डेव्हलपमेंटची गती याच्यामध्ये दक्षिण उत्तर एवढं अंतर आहे. कारण आम्ही आज एस्टिमेट करतो एखाद्या गोष्टीचं, त्याची प्रोसिजर एवढी अवघड आहे, किचकट असते की तुमच्याकडं पाणी येत नाही म्हटल्यावर इथली क्षमता पकडायची, त्याप्रमाणे त्याला म्हणतात DPR बनतो, डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट. आणि तो प्रोजेक्ट रिपोर्ट बनल्यानंतर मग त्याला जिल्हाधिकाऱ्याची मंजुरी, त्याच्यानंतर विभागीय आयुक्त, त्याच्यानंतर राज्य सरकार सचिव, ह्या मंजुरीमध्ये कालावधी जातो वर्ष 1.5 वर्षाचा. 10 रुपयाची वस्तू असतो त्याची किंमत होती 15 रुपये 2 वर्षामध्ये, एस्टिमेट मात्र 10 रुपयाचंच केलं जातं. अशा अनेक अडचणी असतात. त्या अडचणी सांगायकरता मी इथं तुम्हाला बोलवलं नाही, पण त्यातून मार्ग काढत काढत आपण डेव्हलपमेंट करायला जातो. पण पूर्वी लोकसंख्या धरलेली असती गृहीत धरून 100 लोकांची, ती 10 वर्षात होती 200. हा आपल्याकडच्या डेव्हलप म्हणजे विकसित अविकसित भागाचे वाढीचा वेग आहे. आज जर शहर बघितलं तर इसबावी म्हणजे वाखरी, गादेगाव, कोर्टी, टाकळी, कासेगाव, गोपाळपूर, पलीकडं शेगाव तुम्हाला भटुंब्र आणि गुरसाळे या हद्दीमध्ये पंढरपूर शहराची वाढ झालेली आहे. पूर्वीचं जुनं गावठाण आपलं जे आहे ST stand, त्याच्या आतला परिसर, महात्मा फुले पुतळा त्याच्या आतला परिसर, इकडं नदी, पलीकडं नदी, तिथल्या जुन्या गावठाणाच्या लोकांचे दुरुस्तीचे प्रश्न आहेत आणि नवीन गावठाणातल्या लोकांचे नवीन निर्मितीचे प्रश्न आहेत. नगरपालिकेला तुम्ही जे कर रूपानं पैसे देता, पाणीपट्टी देता, तेवढंच उत्पन्नाचा स्रोत आहे, दुसरं कुठलं स्रोत नगरपालिकेला नाही. अशा परिस्थितीमध्ये जुन्या गावाची दुरुस्ती, नव्या गावाची निर्मिती आणि इतर प्रश्न, असे अनेक प्रश्न त्या नगरपालिकेच्या व्यवस्थापनाला भेडसावतात. मुळे आपल्याला लोकांना वाटणं साहजिक आहे, मी इथं जागा जमीन घेतली, प्लॉट घेतलाय, घर बांधतोय, मला पाणी लगेच मिळालं पाहिजे. आता ह्या टाकीला पैसे आम्ही दिले होते किती, माझ्या माहितीप्रमाणे 2.5 कोटी रुपये, 294 त्यावेळेचं एस्टिमेट होतं. आपण टाकी बांधली, पण दुर्दैवानं पाणीच वर येऊ शकत नव्हतं. कारण इथून बाहेर लहुजी वस्ताद चौकापासूनचा जो पुढचा भाग आहे, तर तारेमाळ्यापासला वगैरे त्याला तिथं पूर्ण असा उतार आहे आणि त्यामुळे जमिनीतनं घातलेल्या लाईनमधनं पाणी या टाकीला पुरत नव्हतं. म्हणून पुन्हा जिथं आपलं वर मनीषा नगरला मोठं पंप हाऊस आहे तिथल्या मोटारी बदलायचा निर्णय घेतला. आणि मग पहिल्या मोटारी होत्या त्या लहान होत्या, त्या काढून त्या ठिकाणी 100 हाऊस पॉवरच्या मोटारी बसवण्याचा पण तो कालावधी गेला जवळजवळ वर्ष दीड वर्ष. कारण मधल्या 2-3 वर्षाच्या कालखंडामध्ये आपल्याला पैसे झाले नाहीत सरकारकडे पंढरपूरच्या डेव्हलपमेंटसाठी. आता परत तो सुरू झाला, पण त्याच्यामध्ये जवळजवळ 1 वर्ष 1.5 वर्ष नुसतं टेंडर होऊन पडलं, पण पैसे नसल्यामुळं काम झालं. त्याचा इतका पाठपुरावा केला ह्या टाकीचा, वामनता त्या अमोल सगळेच बसू देत नव्हते. बजरंग आले की म्हणाले लोक आम्हाला शिव्या देत आहेत, एक पंप बसवणं होईना तुम्हाला. आता तो पंप बसवून जवळजवळ माझ्या मताने महिना दीड महिना होत आला आणि मग त्या लाईनचे सगळे व्यवस्थित करून आता आज आपण या ठिकाणी ही टाकी आणि आंबेडकर नगरची टाकी, पण ती टाकी भरायला लागतात 12 तास 13 तास. आता गावात जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे 19-20 पाण्याच्या टाकी आपण उभा केला. पूर्वी तुम्हाला नवीन लोकांना माहीत नसेल, परंतु जुन्या लोकांना म्हणजे आमच्या जन्माच्या अगोदरपासून पंढरपूर शहराला पाणी मिळायचं यमाई तळ्यावरनं. तिथून एक लाईन टाकली होती आणि आपली जी बाग आहे जिजामाता उद्यान, त्याला पूर्वीचं नाव होतं बुरडाची बाग, तिथे एक विहीर होती, त्या विहिरीत पाणी आणून सोडायचं आणि त्या विहिरीतनं पाणी उपसायचे. आणि एक बडवे गल्लीतला हौद आणि एक शिवाजी चौकातला हौद, त्या दोन हौदामध्ये तुम्हाला काकू माहीत असेल, त्या दोन हौदातनं पंढरपूर शहराला पाणी दिलं जायचं. त्यानंतर आपण विचार केला गाव वाढते, जिजामाता उद्यानात टाकी बांधली, पुन्हा महावीरनगरमध्ये टाकी बांधली, मनीषानगरमध्ये 2 टाक्या बांधल्या, गणेशनगरला 2 टाक्या बांधल्या, पलीकडं वर कोर्टी रस्त्याला टाकी बांधली, इसबावीत नवीन 2 टाक्या बांधल्या, अनिल नगर भागात टाकी बांधली, अंबाबाई पटांगणामध्ये टाकी बांधली. अशा जवळजवळ 20 एक टाक्या आपण शहरामध्ये उभा केल्या. आंबेडकर नगरला झाली, पद्मावती उद्यानापाशी झाली, आता इथे एक टाकी झाली, अजून 2 टाक्याचं काम आता गजानन महाराजांच्या मठापाशी सुरू आहे. म्हणजे अशा पद्धतीनं शहराला पाण्याचं डिस्ट्रीब्युशन व्हावं अशा पद्धतीनं आपण टाक्याची बांधणी करतो. अडचणी येतात, पण त्यातनं आज आनंद वाटतो की 4 वर्ष गेली, पण शेवटी तुम्ही सगळ्यांचा धन्यवाद देतो की तुम्ही 4 वर्ष आम्हाला सहन केलं, काही कोणी काही न बोलता. कारण शेवटी काही प्रश्न टेक्निकली असे असतात की ते आपल्या हातात राहत नाही आणि त्यामुळं आज आनंद आहे की ह्या टाकी भरण्याचं सुरुवात झाली. 8 दिवसामध्ये, 4 दिवसामध्ये ज्या ज्या भागात पाईपलाईन आलेली आहे त्या भागात पाणी चालू होईल. अजूनही पलीकडच्या बाजूला राऊतमाळा, बनसोडे माळा किंवा तो जो परिसर आहे कोर्टामसला, तिकडे सुद्धा पाईपलाईन टाकायचं काम अजून बाकी आहे ना, ते पण पाण्याचं पाईपलाईन टाकायचं काम बाकी आहे. ते पण काम आपण निश्चितपणे काही दिवसात पूर्ण करू. आताही आपण पंढरपूर शहरामध्ये अजून नवीन पाण्यासाठी म्हणून आता 125 कोटी रुपयाचं नियोजन नवीन करतोय. अंडरग्राऊंड ड्रेनेज बहुतेक माझ्या ह्या भागातलं झालेलं आहे. म्हणजे पंढरपूर शहरातल्या सगळा भाग आपण घाण पाणी जे येतं आपल्या घरातलं ते जोडायकरता म्हणून अंडरग्राऊंड केलेलं आहे. आज अशी परिस्थिती आहे की पंढरपूरचं वर्षाचं नुसतं आपण घरातनं घाण करून सोडलेलं पाणी शुद्ध करून नदीत सोडावं लागतं. त्याचं लाईट बिल येते वर्षाला जवळजवळ नाही म्हणलं तरी 2 कोटीच्या आसपास. 2 कोटी लाईट बिल आहे. त्याचं केमिकल, बाकीची मजुरी हे वेगळं. पाणी आपण उपसतो नदीमधनं, बंधाऱ्यात, तिथं पाणी शुद्ध करायची टाकी आहे. पहिल्यांदा कच्चं पाणी घेतलं जातं, त्या कच्च्या पाण्याला आपल्याला उजनीला 1 लिटर 1 दशलक्ष म्हणजे 1000 लिटरला 11 पैशाप्रमाणे त्याचं बिल आहे. ते पाणी घेतल्यानंतर ते शुद्ध करून तुम्हाला पोचवायचं आहे, त्याचं लाईट बिल आहे. ते लाईट बिल जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे दर वर्षाला 1 कोटी ते 1.5 कोटीच्या घरात आहे. आणि मग हे 3, 3.5, 4 कोटी रुपये नुसतं MSCBचं लाईटचं बिल हे आपल्या घराला पाणी पुरवणं आणि आपल्या घरातनं जे सोडलेलं घाण पाणी आहे, धुण्या भांड्याचं, आंघोळीचं काय असेल ते, ते शुद्ध करायचं. आणि तसं घाण पाणी नदीमध्ये सोडायला कायद्यानं बंदी आहे. हा खर्च जवळजवळ लाईटचा आपला 4-4.5 कोटीच्या घरात आहे, 5 कोटी.
त्यामुळे माणूस सहज म्हणतो की आम्ही एवढं पाणीपट्टी भरतो, घरपट्टी भरतो, पैसे गेले कुठं? आता याच्यावर आपण मार्ग काढतोय, पण तुम्हाला रस्ते पाहिजे, दिवाबत्ती पाहिजे. ह्याला काही शासन वेगळे पैसे कुठून देत नाही. मोठ्या रस्त्याला देतं, पण लहान रस्त्याला नगरपालिकेलाच पैसे खर्च करावे लागतात. आता म्हणून आम्ही निर्णय घेतला की पंढरपूर शहरातली हे जे काय लाईटचं बिल जात आहे 4-5 कोटी रुपये, ते थांबवण्याचा निर्णय आम्ही आता घेतोय. त्यातल्या पहिल्या फेजमध्ये आपण जे पाणी घाण करून गोपाळपूरला नेतो, तिथं शुद्ध करतो आणि नदीत सोडतो. त्याचं नुसतं तेवढ्या एकट्या सेंटरचं बिल आहे महिन्याला जवळजवळ 24 लाख रुपये. आता मी कालच निर्णय घेतलाय की त्याच्यावरती 470 किलोवॅट अशा पद्धतीचं सोलर त्या ठिकाणी मागच्या आठवड्यामध्ये राज्याकडनं आपण मंजूर करून त्याला पैसेही डीपीडीसीतनं आम्ही 2.5-3 कोटी रुपये दिले. म्हणजे त्याचं बिल आता आपण ते सोलरवर कन्वर्ट करतो. आपण सोलरवरती वीज तयार करणार, ती MSEBला देणार आणि त्याच्या बदल्यात MSEBची वीज घेऊन तिथले पंप चालवणार. हा झाला घाण पाण्याचा. आता अशी शुद्ध पाणी आपल्याला जे पोचवायचं त्याच्याकरताही सोलर आपण मागतो. म्हणून भविष्य काळामध्ये हे जरी 3-4 कोटी रुपये आपले वाचले तर आपल्या अंतर्गत रस्ते आहेत, कुठं मग दिवाबत्ती लावायची आहे, 4 पोल उभा करायचे आहेत, कुठं रस्ता नवीन करायचा आहे, जुना रस्ता आहे तो खराब झाला आहे त्याचे खड्डे भरायचे, कुठं पाईपलाईन फुटली आहे ती दुरुस्त करायची आहे. आता ह्याच्याकरता जवळजवळ 5 कोटी रुपयाचं हे लाईट बिल वाचवण्याकरता आपण प्रयत्न करतोय. पंढरपूर शहर हे सगळंच आपण आता सोलरवर घ्यायचा निर्णय घेतलेला आहे. 2 मेगावॅट एवढी वीज या शहरामध्ये तयार करण्याकरता आपण प्रस्तावित केलेला आहे. त्याची जर मंजुरी आली भविष्य काळात तर वर्षाला हे जे काही 3-4 कोटी रुपये आपले लाईटचे जातात ते वाचतील, त्यातून आपल्याला ह्या डेव्हलपमेंट करता येतील. असे अनेक उपक्रम आहेत, त्यातून जेवढं म्हणून तुम्हाला मदत करता येईल अधिकृत आणि कायदेशीररित्या ते करण्याचा आपला प्रयत्न आहे. आता एवढं वेगानं गाव पसरत आहे.